नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अशोक तोडकर, तुम्ही पाहत आहात Todkar Havaman Andaj. राज्यात आज काय कुठे घडणार आहे, कुठल्या पद्धतीने ढगाळ वातावरण असणार आहे, जे रात्री लाईव्हमध्ये आपण बोललो होतो आणि अचानकच रात्री लाईव्ह आपला निम्यानंतर बंद पडण्यात आला आहे. तर राज्यातील जे वातावरण आहे ते पूर्णपणे आता हळूहळू मोकळं व्हायला सुरुवात होत आहे. पण ज्या भागामध्ये आपण संध्याकाळच्या लाईव्हमध्ये ढगाळ वातावरण झालं सांगितले त्या भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. आणि कोरडं वातावरण कशाला म्हणतायत आणि ढगाळ वातावरण मग हे कशामुळे होते हे सुद्धा तुम्हाला संध्याकाळपर्यंत पाहायला मिळेल. राज्यातलं वातावरण कोरडं नाही आहे. ज्या दिवशी तुमच्या भागातली गरमी कमी होईल त्याला कोरडं म्हणतायत. बाष्पांची संख्या देखील जास्त आहे आणि ती आज नाशिक पट्ट्यामध्ये, कोकण किनारपट्टीमध्ये सुद्धा हलक्या पावसाची शक्यता आहे. जळगाव खानदेशामध्ये आजही ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता तितक्याच प्रमाणात आहे. आणि राज्यातलं वातावरण पुन्हा बिघडणार आहे का, त्या अगोदर आपण काही मित्रांचा समाचार घेणार आहोत. एक जणाने आपल्याला जाफराबादमध्ये गारपीट झाली नाही, तुम्ही गारपीट सांगितली, गारपीट का झाली नाही असा सवाल त्यांनी केला होता. त्यांच्या सवालाला आपण उत्तर देखील दिलं आहे आणि हा पेपरचा स्क्रीनशॉट आणि त्याचा स्क्रीनशॉट तुम्ही पाहू शकता. गारपीटची नोंद जाफराबादमध्ये झाली आहे, भरपूर प्रमाणात गारी पडल्या आहेत. मित्रांनो, जेव्हा मी तुमच्या गाव पातळीवर अंदाज सांगतो तेव्हा लक्षात घ्या, तुमच्या गावात कदाचित ही घटना घडणार नाही आहे, पण तुमच्या गावाच्या आजूबाजूला ही घटना नक्की घडते. गाव पातळीवर अजूनही कोणतंच यंत्रणा बसलेली नाही आहे. फक्त गावातील शेतकऱ्यांना आपण सतर्क करण्यासाठी हा अलर्ट देत असतो. ठीक आहे. आणि पुन्हा एक स्क्रीनशॉट मी तुम्हाला दाखवू इच्छितो. 18 मार्च नंतर अवकाळी पाऊस राज्यातल्या काही भागामध्ये येणार आहे आणि 11 ते 12 मार्च सर्वाधिक तापमानाची नोंद देखील होणार आहे. हा पेपरचा स्क्रीनशॉट तुम्ही स्क्रीनशॉट काढून सुद्धा ठेवू शकता, कारण की ही पूर्वकल्पना येत्या 5-6 दिवसामध्ये न्यूज पेपरला सुद्धा येणार आहे की जागतिक तापमान वाढ किंवा आपल्या या महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक तापमान वाढ आहे याची सुद्धा बातमी तुम्हाला येत्या काही दिवसामध्ये पेपरमध्ये पाहायला मिळणार आहे. तर तुर्तास वळूयात आपण आपल्या घडामोडीकडे. काल रात्री लाईव्हमध्ये सांगितल्याप्रमाणे नाशिक, जळगाव, धुळे या भागामध्ये ढगाळ वातावरण होईल. पावसाची शक्यता गरमीवरती अवलंबून राहील. मॉडेल आज पाऊस व्यक्त करत नाही. ठीक आहे. वाऱ्याचा जोरसुद्धा चांगला राहील. उद्या 4 मार्चला दक्षिण महाराष्ट्रामध्ये कमी अधिक प्रमाणात ढगाळ वातावरण राहील. तसेच पूर्व विदर्भामध्ये जो नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा आहे इथे सुद्धा ढगाळ वातावरण काही कमी अधिक प्रमाणात राहील. वातावरण पूर्णपणे क्लिअर फक्त खानदेशमधलं आणि पश्चिम महाराष्ट्रातलं होण्याची शक्यता दाट आहे. 5 तारखेनंतर वातावरण आणखी क्लिअर व्हायला सुरुवात होईल, पण दक्षिण महाराष्ट्र, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी जो भाग आहे इथे वारे स्थिर असल्यामुळे ढगाळ वातावरण संध्याकाळच्या पिरियडला सुद्धा पाहायला मिळतं की काय अशी घटना मॉडेलनुसार दिसते आहे. तर दुसरी महत्त्वाची गोष्ट, लो प्रेशर पुन्हा एक बनतं आहे, ते म्हणजे आपल्या तेलंगणा परिसराकडे. त्याच्यामुळे नांदेड असेल, यवतमाळ असेल, इथेही कमी अधिक प्रमाणात ढगाळ वातावरण दिसेल. पश्चिम महाराष्ट्रात वाऱ्याचा जोर हा सातारा, पंढरपूर, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, अकोला, जळगाव, नाशिक या परिसरामध्ये पाहायला मिळेल. पावसाची शक्यता इकडेही नाही आहे आणि महाराष्ट्रात कुठेच नाही आहे.
तर 8 मार्चला काय घडणार आहे? 8 मार्चला छत्रपती संभाजीनगर, नाशिक परिसरात सुद्धा ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. जास्त काही ढगाळ वातावरण राहणार नाही आहे. 9 मार्चला कलाबुर्गी परिसराकडे म्हणजे लातूरकडे वारे उलटे फिरण्याची शक्यता दाट आहे. पूर्वेकडनं पश्चिमेकडे वारे फिरताना आपल्याला पाहायला मिळेल, ते म्हणजे विदर्भामध्ये सुद्धा आणि नाशिकमध्ये वारे दोन्ही बाजूने सुटण्याची शक्यता दाट आहे. नगर परिसरामध्ये, सातारा परिसरामध्ये सुद्धा पूर्वेकडनं पश्चिमेकडे वारे वाहतील. 10 तारखेला वातावरणामध्ये आणखीन काही बदल होण्याचे चान्सेस आहेत. म्हणजे सर्वाधिक तापमान 10-11पासून ते 13पर्यंत आपण सांगितलेलं आहे. त्याच वातावरणाचा फटका राज्यामध्ये ढगाळ वातावरण 11, 12, 13च्या दरम्यान होणार आहे. पावसाची शक्यता या कालावधीमध्ये येत्या 6 मार्चला किंवा 5 मार्चला व्यक्त करण्यात येईल. वाऱ्याचा जोर 10 तारखेला सुद्धा जास्त आहे. मित्रांनो, 18 मार्च नंतर राज्यातील जे पावसाचं वातावरण आहे ते पुन्हा एकदा बदलण्याची शक्यता दाट आहे. 18 मार्चपासून राज्यामध्ये 26 मार्चपर्यंत पावसाची शक्यता वर्तवण्यात येते आहे. सतर्कतेचा इशारा एवढाच असेल की तोपर्यंत खळे दळे काय राहिले असतील तुमचे ते काढून घेणे. कच्चा माल कोणीही काढू नका, आपण पहिल्या व्हिडिओपासून सांगत आलेलो आहे. तर बरेचसे जण कमेंट तसेही करतात की तुमच्या अवकाळी पाण्यामुळे कच्चा माल शेतकरी काढतात. कच्चा माल काढू नका, मी प्रत्येक लाईव्हमध्ये सांगत असतो आहे. तर आता आणखी वापिस थोडं वळूयात आपण उर्वरित महाराष्ट्र भारत देशामध्ये काय घडतंय, काय घडणार आहे त्या देखील बातमी आपण देण्याचा प्रयत्न करू. दुपारनंतर तुम्ही स्क्रीनवरती पाहत असाल ग्वालियर, आग्रा, कानपूर, वाराणसी, प्रयागराज, काठमांडू या परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. हिमालयावरती बर्फवृष्टी होण्याचे देखील चान्सेस तितके आहे. MP सुद्धा काही भागामध्ये पावसाचे चान्सेस आहे. जबलपूर वगैरे भागामध्ये सुद्धा इथे मेघगर्जनेसह अवकाळी पावसाचा रडार आहे आणि हे वातावरण दुपारनंतर हळूहळू कमी व्हायला सुरुवात होईल. मात्र MPच्या काही भागामध्ये जो काही भाग आहे तो सगार परिसर आणि त्याच्याही पूर्वेकडील परिसरामध्ये मेघगर्जनेसह मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात येते आहे. वाराणसी परिसरामध्ये, प्रयागा परिसरामध्ये, रांची, अनसोल, पश्चिम बंगालकडे सुद्धा तुफानी पाऊस येण्याचे चान्सेस तितक्याच प्रमाणात आहे. याच भागामध्ये हा पाऊस एक दिवस राहील, म्हणजे 4 तारखेपर्यंत राहील. नंतर हळूहळू तो पश्चिम बंगालकडे, कलकत्ताकडे वळण्याची शक्यता दाट आहे आणि इकडेही भागातलं वातावरण थंडगार होऊन राज्यातलं वातावरणाची तापमानाची जी घट आहे ती या MPमध्ये पाहायला मिळेल. मात्र तापमान वाढीची जी प्रमाण आहे ते महाराष्ट्र राज्यामध्ये सर्व जिल्ह्यामध्ये येत्या 7 ते 8 दिवसानंतर पाहायला मिळणार आहे. तर ज्यांना कोणाला काही आणखी प्रश्न आहेत का त्या संदर्भात बोलू शकता, पण चुकीच्या कमेंट करणाऱ्याला उत्तर मात्र अशाच पद्धतीने देण्यात येईल. धन्यवाद.